कितीतरी शतकांपासून scotland च्या अथांग पसरलेल्या loch ness सरोवरात राहणाऱ्या या मायावी जलचराने अनेकांना पछाडलं आहे, मंत्रमुग्ध केलं आहे, आकर्षित केलं आहे. ज्याला स्कॉटिश लोक प्रेमाने नेसी म्हणतात, असा हा loch ness जलराक्षस नेमका आहे तरी कोण? चला जाणून घेऊया. दंतकथेचा उगम. loch ness जलराक्षसाची कथा ही काही कालपरवाची गोष्ट नाही. या घटनेला कमीत कमी हजार वर्षांचा इतिहास आहे. असं म्हटलं जातं, इसवी सन पाचशे पासष्ट मध्ये सेंट कोलंबा नावाच्या एका आयरिश साधूने नेस नदीत एक प्रचंड जलचर पाहिला होता. दंतकथेनुसार या जलराक्षसाने एका स्थानिक व्यक्तीवर हल्ला केला आणि मग सेंट कोलंबांच्या आदेशानंतर त्याला सोडून दिलं. ही आख्यायिका एक कल्पित चमत्कार किंवा दंतकथा वाटत असली तरी इथूनच loch nessमध्ये जलराक्षस दिसण्याच्या घटनांना चालना मिळाली असावी. पुढे अशा दंतकथा अनेक शतके आवडीने सांगितल्या ऐकल्या जात होत्या. मग हळूहळू त्या विस्मरणात जाऊ लागल्या. पण विसाव्या शतकाच्या प्रारंभीच नेसीने अचानक जोरदार कमबॅक केले. एकोणीसशे तेहतीस मध्ये एका स्थानिक जोडप्याने तलावात एक प्रचंड प्राणी शरीराला आळोखे पिळोखे देताना पाहिल्याचं सांगितलं. ही बातमी the Inverness courier नावाच्या स्थानिक वर्तमानपत्राने छापली आणि संपूर्ण युरोप अमेरिकेचं लक्ष वेधून घेतलं. त्याच वर्षी loch nessच्या किनाऱ्याजवळून लांबलचक रस्ता बांधण्यात आला, जेणेकरून जगभरातून येणाऱ्या प्रवाशांना तलाव स्पष्ट पाहता यावा आणि मायावी नेसीची एकतरी झलक मिळावी. नेसीचा फोटो सापडला. एकोणीसशे चौतीस मध्ये loch ness तलावात खरोखरच कुणी दैत्याकार प्राणी राहतो याचा एक खळबळजनक पुरावा सापडला. loch ness काठी फिरायला आलेले लंडनचे नामांकित surgeon doctor Robert Kenneth Wilson यांनी पाण्याबाहेर डोके काढलेल्या एका अज्ञात प्राण्याचा कृष्णधवल फोटो काढला. तो प्राणी त्यांच्यापासून फार दूर असल्याने फोटो तेवढासा स्पष्ट नव्हता, तरी पाहणाऱ्यांना हा जलदैत्य डायनासोर युगातील प्लेसायसोर सारखा वाटला. शिवाय फोटोही कुण्या ऐऱ्या गैऱ्याने नाही, तर लंडनच्या नामांकित सर्जनने काढलेला होता. त्यामुळे सर्जन्स फोटोग्राफ या नावाने हा फोटो आणि सोबतच आपला नेसी दोघंही लोकप्रिय झाले.
यावर काही दशकं लोटली आणि अगदी अलीकडेच म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये हा फोटो एक बनाव असल्याचं सिद्ध झालं. खेळण्यातील पाणबुडीला अतिशय बारकाईने तयार केलेले मुंडके लावून स्थानिक स्कॉटिश प्रसार माध्यमांची टर उडवायची असा या डॉक्टर साहेबांचा हेतू असावा. आज हे सत्य जगासमोर आलं असलं तरी हा फोटो क्रिप्टोझूलॉजीच्या इतिहासातील सर्वात लोकप्रिय वस्तूंपैकी एक मानला जातो. नेसीच्या शोधात सारेजण. फोटो खोटा आहे हे तब्बल साठ वर्षांनी उघडकीस आलं, पण तीसच्या दशकात या फोटोने संबंध युरोपमध्ये खळबळ माजवली होती. शिवाय फक्त त्या पुसटशा फोटोमुळेच loch nessमध्ये जलदैत्य आहे असे लोक मानत नव्हते. वेळी अवेळी बऱ्याच जणांना त्याचं दर्शन झालं होतं. त्यामुळे एकोणीसशे तीस पासून आजतागायत डझनभर वैज्ञानिक मोहिमांनी या नेसीचे अस्तित्व सिद्ध करण्यासाठी loch nessचा खडानखडा शोधला आहे. सोनार स्कॅन, अंडरवॉटर कॅमेरे आणि त्या त्या दशकातील अत्याधुनिक प्रणालींचा या शोध मोहिमेत वापर करण्यात आला. एकोणीसशे सत्तरमध्ये loch ness इन्व्हेस्टिगेशन ब्युरो नामक एका खाजगी संस्थेने सोनार तंत्रज्ञानाचा उपयोग करून पाण्याखाली एक प्रचंड आकृती हालचाल करत असल्याचं आपल्या अहवालात म्हटलं. पण ही मोहीम विश्वासार्ह नव्हती. दोन हजार तीन मध्ये बीबीसीने एक अतिशय महागडी मोहीम राबवली. सहाशे स्वतंत्र सोनार शलाकांच्या मदतीने व सॅटेलाइट ट्रॅकिंगचा वापर करून एखादा महाकाय दैत्य पाण्याखाली वावरतोय का याचा अंदाज घेतला आणि निष्कर्ष नाही, काहीच नाही. कोणताच संशयास्पद दैत्य त्यांना सापडला नाही. अगदी अलीकडेच म्हणजे दोन हजार अठरामध्ये जीववैज्ञानिकांनी loch ness सरोवराच्या तळाशी सापडलेल्या अज्ञात मृत सजीवांच्या अवशेषांची डीएनए चाचणी केली. त्यातही त्यांना कुठल्याच प्रकारच्या प्रागैतिहासिक लुप्त जीवांचे नवीन डीएनए सापडले नाहीत. हो, पण त्यात मोठ्या आकाराच्या इल्सचे डीएनए मात्र होते. मग नेसी नाही असं समजायचं का? शतकानुशतके उत्सुक युरोपियन लोकांना भुरळ घालणारा हा जलदैत्य नेमका कोण असेल यासाठी तर्कवितर्क लढवले गेले. चला त्यापैकी काही जाणून घेऊ. तर्क पहिला, ओळखण्यातील चूक किंवा गैरसमज. बहुतेक वेळा लोकांनी दुरून एखादं झाड, लाकूड, लाटा किंवा ऑटर नामक प्राण्याला पोहताना पाहिलेलं असतं. छायाप्रकाशाच्या खेळामुळे आपण उंच मान असलेला नेसीच पाहिला असा त्यांचा गैरसमज होतो. तर्क दुसरा, प्रचंड आकाराचे इल मासे. दोन हजार अठरा मधील संशोधनानुसार इथे प्रचंड आकाराच्या इल्स आहेत हे सिद्ध झालंय. त्यातीलच एखादी पाहून लोकांना जलदैत्य पाहिल्याचा गैरसमज होत असेल.
तर्क तिसरा, भूगर्भ हालचाली. loch ness हे अथांग सरोवर आहे. प्रथम पाहणाऱ्याला समुद्रच वाटावा इतके अफाट. त्यातील प्रचंड जलराशीमुळे पृथ्वीच्या पृष्ठभागावर दबाव पडून भूगर्भ हालचाली निर्माण होतात. तळाला हादरे बसतात. त्यामुळे निर्माण झालेल्या चित्रविचित्र लाटांनाही अतिउत्साही लोक loch ness monster समजत असतील. तर्क चौथा, मानसशास्त्रीय स्पष्टीकरण. मानवी मेंदू आकृत्या आणि आकार ओळखण्यासाठीच विकसित झाला आहे. त्यामुळेच एक गोल काढून त्यात दोन बिंदू आणि त्याखाली वक्राकार रेष काढली तरी आपल्याला चेहऱ्याचा आभास होतो. loch ness भागात राहणारे स्थानिक लोक किंवा नेसीच्या दंतकथा ऐकून आलेले उत्साही पर्यटक यांनी संबंधित घटना, तथाकथित व्हिडिओ आणि फोटो इतक्या वेळेला पाहिलेले असतात की पाण्यावर नजर टाकली तरी त्यांना कुठे ना कुठे तो जलदैत्य दिसल्याचा भास होतो. तर्क पाचवा, प्रागैतिहासिक प्रजाती. पृथ्वीच्या उदरात आजही अनेक रहस्ये दडली आहेत. हा नेसी एखादा जिवंत राहिलेला खराखुरा प्लेसायसॉरच असेल तर? नेसीवर विश्वास असलेले लोक याच गोष्टीवर ठाम आहेत. कारण दडून राहण्यासाठी या तळ्यात असंख्य खोल गुहा आणि भुयारे आहेत. त्यामुळे कुठलीही आधुनिक प्रणाली वापरली तरी शंभर टक्के भागाचा शोध घेणं अशक्यच. परंतु साडेसहा कोटी वर्षांपूर्वी नामशेष झालेला आणि उबदार खारट समुद्री पाण्यात राहणारा प्लेसायसॉर लॉकनेसच्या ताज्या थंडगार पाण्यात कसा जिवंत राहील हेही एक कोडच आहे. मग कुठलाही सबळ पुरावा नसताना हा loch ness monster एवढा लोकप्रिय कसा? loch ness हे युकेमधील सर्वात विस्तृत व सर्वात खोल असे अफाट सरोवर आहे. काही ठिकाणी खोली आठशे फुटांपर्यंत जाते. सरोवराच्या तळातील चिखलगाळात कोळशाचं अस्तित्व जास्त असल्याने पाणी मिट्ट काळ्या रंगाचं भासतं. त्यामुळे कुणीही प्रचंड जीव इथे आरामात दडून राहू शकतो याची जाणीव loch ness पाहताच होते. शिवाय नेसी स्कॉटिश संस्कृतीचा मागील दीड हजार वर्षांपासून अविभाज्य भाग आहे. इथली अर्थव्यवस्था दरवर्षी नेसी पाहायला येणाऱ्या हजारो पर्यटकांवरच अवलंबून आहे. तेव्हा नेसी असो वा नसो, त्याची दंतकथा मात्र जिवंत राहिली पाहिजे असाच व्यवहारी स्कॉटिश लोकांचा प्रयत्न असावा. थोडक्यात सांगायचं तर खराखुरा जलदैत्य लॉकनेसमध्ये असल्याचे पुरावे अजून तरी सापडलेले नाहीत. परंतु या अथांग जलराशींमध्ये कुणी अज्ञात जलदैत्य असू शकतो ही शक्यता मात्र नाकारता येत नाही.
नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका प्रोफेसर chetan ghanekar. झपाटलेले किस्से या नव्या सदरातून जगभरातील विचित्र आणि भयंकर घटना, दंतकथा आणि अर्बन लिजंड्स तुमच्यापर्यंत आणणार आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपली दुनियादारी बनणार आहे आता एक परिपूर्ण चॅनल, म्हणजेच कथा मालिकांसोबत कविता व्लॉग्सच्या माध्यमातूनही लवकरच तुमच्याशी भेट होईल. तेव्हा चॅनल जॉईन करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.